नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, अनेक जण संभ्रमात आहेत की यंदा मार्गशीर्ष महिन्यात 4 की 5 गुरुवार आहेत. अमावस्या आल्याने गुरुवार महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कधी करायचं? मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्याची परंपरा आहे. घरोघरी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी घट बसवले जातात. साधारण महिन्यात 4 गुरुवार येतात. यंदा पण अनेक भक्तांमध्ये संभ्रम आहे की यंदा मार्गशीर्ष महिन्यात नेमकं 4 की 5 गुरुवार, किती महालक्ष्मीचं व्रत करायचं? मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे नेमकं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं की नाही? मार्गशीर्ष महिना कधी सुरू होणार? पंचांगानुसार 12 डिसेंबरला संध्याकाळी 6:24 वाजेपर्यंत अमावस्या आहे. त्यानंतर 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिना 11 जानेवारीपर्यंत असणार आहे. 11 जानेवारीला गुरुवारी आणि अमावस्या असल्याने मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कधी करायचं त्याबद्दल जाणून घेऊयात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 4 की 5 गुरुवार? यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवारचं व्रत करायचं. अमावस्या असली तरी गुरुवारी महालक्ष्मी व्रत करायचे आहे असं पंडित सांगतात. 11 जानेवारीला अमावस्या असली तरी महागुरुवारचं व्रत उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवार 2023 व्रतासारख्या पहिला गुरुवार 14 डिसेंबर, दुसरा गुरुवार 21 डिसेंबर, तिसरा गुरुवार 28 डिसेंबर, चौथा गुरुवार 4 जानेवारी, पाचवा गुरुवार 5 जानेवारी. अशी करा घटाची मांडणी. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करावी. त्यानंतर रांगोळी काढावी. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आतमध्ये भागी तांदूळ ठेवून कळस स्थापना करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची 5 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांची शृंगार करा. कळशाला चारही बाजूनी हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे 5 फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसंच देवींपुढे 5 पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाया, गूळ, बत्ताशी टक्के ठेवावे.
असा करा मार्गशीर्ष व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिमा स्वरूपात घट बसण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मीचे देवीचे मुखवटा आणि पोशाख उपलब्ध असतात. दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मींना नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पाचव्या गुरुवारी उद्यापन करण्यात येणार आहे. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेचे खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी, कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन केलं जातं. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.